तर मी आता निघालेलो आहे. अं, माझा चुलत भाऊ अं, <laughs> मला काय गेला तुला सगळ्यात जास्त घेईन. तर चुलता हे हे चुलत भाऊ, हे चुलत्याचं पोरग, म्हणजे चुलत चुलत भाऊ, असे आम्ही तिघं जण निघालो आहे देव्या बघायला. आता इथे एकच लाईट लावलेली आहे, पूर्ण अंधार आहे, जायला यायला रस्ता पण नाही. आता बघूया पहिली कुठली देवी दिसते. तर इथं एक बनेले देवीचं मंदिर बनेले, भारी बनेले राव. समोर देवी बसलेले, चांगलं बनलेले. आणि इथंच आहे ममता शाळा, ही साईडला दिसायला लागली, नाव लिहिले असं बघा. इथं आलं वरी मार्केटमधून खाली चालत चालत घरापासून एक चारशे ते पाचशे मीटरपर्यंत वरी चालत आलेलं आहे. आणि अशा प्रकारचे स्टेज एक बनलेलं आहे देवीसाठी, जिथं दांडे खेळते. आणि हे गोल्डन ड्रीम शाळापाशी, जे की गावाकडमध्ये राहतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे कुठं आहे गोल्डन ड्रीम शाळा. त्या शाळापाशी वरी असं माळावर बनलेलं आहे. ही आहे एंट्री, जी की खूप चांगली सुजवलेली आहे. म- वरी फुलं टाईप बनलेली आहे इथं. आणि एकदम संध्याकाळी छान छान वाटतंय एकदम. डिझाईन तर पूर्ण चांगली दिसते. इथून मला जाऊया. तिथे होती एंट्री. एंट्रीच्या नंतर असं काही इथं चारी साईडनं गाड्या लावायला जागा पण केलेली आहे. आणि तिकडं इथं गेम खेळण्यासाठी आणि इथं साईडला अ, कार्यक्रमाचं स्टेज बनवलेलं आहे. आणि इथं दांड्या खेळण्यासाठी एक गोल रिंगण टाईप बनवलेलं आहे की चारी साईडनं अ, त्याच्या दोऱ्या दोऱ्या म्हणाले त्याच्या साईडनं पडदे सोडलेले आहे. इथं मधात झुंबर सोडलेले आहे. बहुतेक आज अ, नाही वाटतं, कारण शेवटचा दिवस आहे ना, नववा दिवस, त्यामुळे आज काही आहे का नाही ते माहीत नाही. बघूया आहे का नाही. तीन देवी नाही इथं, दोन स्क्रीन आहे इथं, एक इकडे एक लावलेली आहे आणि तिकडे एक स्क्रीन लावलेली आहे आणि मधात देवी लावलेली आहे, जे की पूजा चालू आहे त्याची मधामध्ये जी करायला लागलेलं आहे इथं. आता ब्रा ब्राह्मण म्हणायला लागले मंत्र. स्टेज बनवलेलं पूर्ण, इथं कार्यक्रम होते. तर चारीकडे साईडला असं काही बनवलेलं आहे, पूर्ण लाइटिंग लावलेलं आहे इथं. तर स्टेजच्या बाजूलाच असे स्टॉल लावले इथं, प्रत्येक स्टॉलवर लिहिलेलं आहे नेल आर्ट, मेहंदी, त्यानंतर काय काय लिहिलं आहे, आईस्क्रीम, फोटो इन्स्टा बूथ, काय काय लिहिलं आहे, थ्री सिक्स्टी फोटो, अशा प्रकारचे वेगवेगळे स्टॉल लावले आहेत. पैसे घेतात का नाही ते माहीत नाही मला. बघूया आपण एक व्हिडिओ काढून बघूया. बूथमध्ये आलेला आहे जे की थ्री सिक्स्टी फोटो बूथ आहे आणि इथं फोटो इंस्टाग्राम आहे. तिथं टॅबलेटमध्ये बहुतेक फोटो काढायले आणि त्याला एडिट करून द्यायला लागले. आणि इथं आपलं माहिती आहे थ्री सिक्स्टी तर सगळ्याला माहितीच असेल, कॅमेरा लावायचे आणि उभा टाकायचे नसते.
त्यांनी उभा टाकले फक्त, नाचायचे असते ते व्हिडिओमध्ये पूर्ण दिसतंय. तर आता इथे थ्री सिक्स्टी फूट आहे, ते कॅमेऱ्यामध्ये आपण कॅमेरा लावूया आणि थ्री सिक्स्टी पूर्ण व्हिडिओ काढूया. गाणं आता गाणं नाही आहे तिथं लावलेलं, तर मोबाईलमध्ये आपण गाणं वाजवूया, गाण्यासंग डान्स करूया. आता ते भैया लावते, हे भैया तिथं डान्स करणार आहे, आपल्याला तिथं डान्स करायचं. नुसतं उभा नाही राहायचं, डान्स पण करायचं. अरे डान्स कर ना.
कसंही करणार आहे रे असं ना.
पुढे समोर. तर आता तीन तीन मोबाईल घेतलेला. हा मोबाईल जे थ्री सिक्स्टी इथं लागणार आहे आणि हा मोबाईल गाणे वाजवण्यासाठी, कारण तिथं गाणे चालू नाही. हे मोबाईल हातात धरून पूर्ण गाणे वाजवणार मी आणि त्या संग नाचणार, कारण गाणे नाही लावलेले. तर बघ हे लावते, बरोबर लावा,
सुख समृद्धी ऐश्वर आरोग्य
राईट अँगल पाहिजे आला पाहिजे. बरे सध्या बरे इथे. तर आता हे मोबाईल गाणे लावणार याच्यावर, आणि तिथं तीन मोबाईल घेतलेले आहे. इथं मोबाईलला पूर्ण व्हिडिओ शूटिंग करणार, याच्यावर गाणे लावणार आणि त्या माझ्या मोबाईलला व्हिडिओ शूट करणार आहे. चालू का? भरलंय वार दादा झाली यार, म्हणून मागून माग आलो यार, आता झिंगाट रंगात आलो यार.
या ठिकाणी
बरं झालं, झाला आपला व्हिडिओ. तर असा व्हिडिओ बनवलेला आहे जे की नाचायचे तुम्हाला, गाणं पण लावायचे आणि त्या संग नाचायचं. काय जण काय करतात व्हिडिओला इथं लावतात आणि पूर्ण नाचत नाही काय नाही, नुसतं गोल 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 फिरतात. तर तुम्ही नाचायचे व्हिडिओमध्ये, काय करायचं नाही. तर हा व्हिडिओ बनला. आता बूथला आपण इथे व्हिडिओ काढल्याच्या नंतर आता दुसऱ्या बूथला आलं, फोटो इन्स्टा बूथ आहे, तिथं काय करणार झालेत, फक्त टॅबलेट आहे, टॅबलेटमध्ये फोटो घ्यायला लागलेत आणि त्यालाच एडिट करायला लागले. तर आपल्याला काय एवढं ते तर आपल्याकडे आपल्याला स्वतःला बी करायचं त्याला, म्हणून त्यामुळे इथं काही आपल्याला बघायचं नाही. तिसऱ्या याच्यावर जाऊया. आईस्क्रीमवाल्या बूथवर आला, आईस्क्रीमवाल्या बूथवर पोरं दिसले, आईस्क्रीम काय दिसत नाही. तिसरा एक टॅटोवाला बूथ आहे, आपल्याला टॅटो तर काढायचं नाही.
योगा हे असतं ते सगळे त्या खालच्या.
तर टॅटो काढत नाही तिथं, नेल पेंट आहे इथं, ते ब्रशनं फिरवायला लागले ते, असं आपला टॅटू सारखं टॅटो नाही काढत आहे ते. इथं पुन्हा एक माणूस बसले आणि ते टॅटू म्हणजे लहान लेकरायला काढायला. इथं मेहंदीचं आहे, त्यानंतर नेल आर्टचं आहे, म्हणजे नेल आर्ट म्हणजे काय असते नखाचं बरोबर करणे. मेहंदीचं चालू आहे वाटतं, पण आपल्याला काय मेहंदी काढायची नाही. तर असे वेगवेगळे स्टॉल आहे इथं, समोर खाण्याचे बी स्टॉल आहे. तर इथं आता आलतो मी कार्यक्रमाला, दांडियाचं पण ते गोल बनेल तर बघा, जे गरबा खेळण्यासाठी असते ते पण बनेल तर, पण ते आता चालू नाही वाटतं. कार्यक्रम सगळे संपले, आठ दिवसामध्ये आठ झाले असतील तर सगळे कार्यक्रम संपले. आता थोडंसं फिरलं, <laughs> थोडंसं थ्री सिक्स्टी बनेल. आता इथून जाऊया खाली, कारण इथं काही नाही, सगळं संपलेलं आहे. इथून वापस आपल्याला जायचे खाली, मोठ्यामध्ये जायचे. इथं आता आला नाश्ता करा मला थोडं या गाड्यावर, आता हे वडे घेतलेले आहेत आणि पावभाजी आहे. तर इथं आहे समोसे, त्यानंतर पालक भजी आहे आणि त्यानंतर मुगवडा आहे इथं. इथं आता हे घेतले मुगवडे, दोन मिरच्या लाल आणि कांदा देतात काका. तर लई दिवसानंतर खाल्ले तर मुगवडे. मुगवडे याच्या अगोदर कधीच खाल्ले नाही, <laughs> कांदा टाकलाय. आता बघूया याचा टेस्ट कसा लागते, कारण खूप दिवसानंतर खाल्लेले खाणार आहे, म्हणजे खाल्लेले नाही, पहिले खायचे. आता तिकडे पुण्या साईडला तर भेटत नाही तर मुगवडे, इथंच आपल्या गावाकडे भेटतात. तर आता बरोबर मोबाईल धरलेला आहे. लई दिवसानंतर मुगवडा खातोय, बघू ते टेस्ट कशी लागते त्याच्यात. दही नाही का हो ह्याच्यात? नाही आहे का?
फक्त चाट मसाला.
चाट मसाला टाकलाय, दही नाही म्हणतात काकाकडे. चाट मसाल्याचं खाऊन बघूया कसं लागते. चांगलं लागायला लागले. आणि त्या संग एक क्रीमीची भाजी, थोडं तिखट येते आणि कांदा खायचा, अजून तिखट लागते. एक नंबर झालेला हे मुगवडा. त्या संग दही असलं तर अजून एक नंबर लागलेला असतो. तुम्ही कधी खालाय का नाही हे सांगा कॉमेंट करून, आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण अशीच व्हिडिओ मी बनवत राहते. गावाकडे आल्याची ना. तर हे होतं मेन मार्केट, जे की आपण वर आलो तिथं मी मुगवडा खाला आणि तेच असं मेन मार्केट आहे. हे रस्ता पूर्ण खाली जाता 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 पूर्ण मेन मार्केट सारखं आहे, म्हणजे दोन्ही साईडला दुकान आहेत, जे की ते मेन मार्केट आहे. असंच पूर्ण लाईन आहे पोलीस स्टेशनकडून आणि इकडून जाते समोर दसऱ्याला वरी बालाजी मंदिरकडे. तर आता जाऊया इकडं राईट साईडला, इकडं आपल्याला जायचं. मार्केटमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारचं जे मेन मोंढा आहे, जुना मोंढा म्हणते त्याला आमच्या मार्केटमध्ये. तर इथं आता आलो मी, गाणे वाजायला लागले. तर इथं अशाच प्रकारचं डिझाईन केलेले आहे, पूर्ण कमान बनवलेले आहे आणि मला आता डान्सिंग चालू झाले.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
बावला नाचताय ना, एक नंबर खतरनाक नाचायला लागला, दमादमात नाचायला लागलाय. वरून रस्ता येते, जे आम्ही वरून वरचा कार्यक्रम बघितला त्या रस्त्यानं आता समोर झालेला आहे. हा बालाजी मंदिरचा रस्ता आहे, त्या मंदिरानं बालाजी मंदिरचा रस्ता आहे, त्या गल्या गल्याने जातात. आणि हे दिसते वरी नाव ज्ञानमामा कलमवाले. तुम्ही जर गावाकडे आले तर ही कलम शंभर टक्के खा, कारण पूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे ज्ञानमामा कलमवाले. म्हणजे पेढ्याचा एक प्रकार असते जे की साखर आणि हे टाकून बनवलेलं असते, काय म्हणते त्याला, दुधाचा बनलेलं असते, नाव काय म्हणते त्याला, नाव लक्षात येत नाही, जाऊ दे. आपण तुम्ही गावाकडे आल्यानंतर ज्ञानमामा कलमवाले जरूर या आणि कलम खा. आता जाऊया त्याच रस्त्यानं जे की बालाजी मंदिरला जायचे वरी, ते देवीचं. हे यार तुम्ही रॉंग साईड ना का म्हणून चालायला?
ए रॉंग साईडने चालायला, तेच मला व्हिडिओमध्ये सगळे कसे यायला लागले. आणि हे झालं बालाजी मंदिरला, जे की शॉर्टकट आहे, टू व्हीलर जाते, फोर व्हीलर जात नाही. तर इथं गल्या गल्याने जायला लागला आम्ही वर. मधात देवीचं बी मंदिर आहे. अशा लाईटिंग लावल्यात वेगवेगळ्या. आणि इथं पण देवी आहे, तिथं मंदिर सजलेलं आहे. आणि याच रस्त्यानं वरी आपल्याला बालाजी मंदिरला जायचं. देवीचं मंदिर आहे इथं, श्री वैष्णवी श्री भगवती देवी मंदिर आहे इथं समोर. आणि मंदिर पण सजलेलं आहे, फुलानं पूर्ण सजलेलं आहे, कारण नऊ दिवसात नवरात्र नवरात्र चालू आहे ना. चलता चलता अजून आले जय मा वैष्णवी देवी नवरात्र महोत्सव. हे डेकोरेशन असं केलेलं आहे, लाईटिंग लाईटिंग लावलेलं आहे दोन्ही साईडनं. आणि असंच रस्त्यानं चलता चलता आता टाईम झाला ना, जास्त टाईम झाल्यामुळं दुकानं बंद झाले, तर थोडंसं मार्केट डाऊन झालं, कारण पण जास्त माणसं नाहीत, गर्दी नाही, जमक काय म्हणते त्याला, जगमग नाही, कारण टाईम झाला, नऊ वाजलेत ना. तर इथे आहे ती देवी, चांगले बनवलेले, डेकोरेशन बी चांगलं बनवलेलं आहे. तर जाऊया वापस आपल्या आपल्या मार्गाला, जे की बालाजी मंदिर आहे. आज शुक्रवार आहे ना.
दो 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 ग जगदंबे माते. धूप सुवासिक कोणी अंती घेती कलशाते. कलश पुंकिता खेळ खेळती झुम्मा फुगडीते आई झुम्मा फुगडीते. उदो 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 ग जगदंबे माते. निवास तुमचा झाला भुवरी पवित्र क्षेत्राते. तुळजापूर कोल्हापूर जैसे.
ते योगेश्वरी हे मंडपवाले चांगले टाकले, म्हणजे जे बी हे बनवणार आहे इथे एकदम भारी टाकले राव. पूर्ण लाईटिंग लाईटिंग वाजायला लागलेले, भारी लाईटिंग केलेली आहे. थोडंसं लाईट लावायला पाहिजे होतं अजून, त्यामुळे काय होतं व्हिडिओमध्ये जरा क्लॅरिटी आली असते. कसं एकदम भारी वाटतं का नाही लाईटिंग लाईटिंग लावले. तर इथे देवी बसलेली पूर्ण बाला बालाजीची पाठीमागं मूर्ती पण आहे. अरे इथं तर लक्ष्मीपुरी सजवायचं पूर्ण सामान ठेवलेलं आहे इथं, पूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे फुलं, त्यानंतर लावायचे लक्ष्मी, तर भारी दिसते राव. अरे बावले ठेवले तिथं तर, छोट्या छोट्या बावल्या इथं. आणि हे लहान लेकरासाठी रथपाळणा, रथपाळणा काय म्हणते त्याला, रहाट पाळणा मध्ये गोल गोल फिरते बघा, लहान लेकरासाठी पाच दहा वर्षासाठी. आणि तो मोठा पाळणा ज्याच्यामध्ये मोठे माणसं बसतात. खूप जास्त लाईटिंग लागायला लागली.
एक दुकान दाखवतो तुम्हाला, एवढे दुकान लावले तर असे सगळे लहान लहान लेकराचे खेळणे लावलेले आहे इथं, कसे अटकेलेले आहे इथं. आणि इकडल्या डाव्या साईडला पूर्ण मिठाईचे स्टॉल लावलेले आहे इथं. तर ते आहे समोर रथ, जो की उद्या फिरणार आहे, पूर्ण तालुक्याला वेढा मारणार आहे. हे बालाजी मंदिर आहे, असं काय दिसतं बालाजी मंदिर. वरी घोडा आहे आणि तिकडं पण जो लहान रथ आहे तो तिकडे आहे, ते उद्या सकाळी फिरणार आहे. आणि हे असं काय बालाजी मंदिर आहे, मधामध्ये लाईन लागलेली आहे मधात. आणि हनुमान आहे वाटतं ते, कोण आहे आता <laughs> कोणता देवता आहे माहीत नाही ते. तर हे आहे जे बालाजी मंदिर आहे आपल्याला उद्याच्या यायचे. आता काय खूप जास्त कमी गर्दी आहे आणि आज शुक्रवार पण आहे, जे बालाजीचा देश दिवस आहे. तर आज दर्शन करून जाऊया आपण इथं, उद्या सकाळी आठ वाजता येऊया. तर हे आहे कसं बालाजीचं मंदिर आहे आपल्या, तिकडे श्री बालाजी आहे आणि त्या श्री गोविंदराज म्हणजे गोविंदाचं तिकडे मूर्ती आहे. तर इथं हातीची मूर्ती आहे अशी प्रकारची आणि इथूनच माझा देवाला दर्शन करायला द्यायचे आपल्याला. दमान चल दमान वरी. तर मंदिराच्या समोरच दोन्ही हे बालाजीचं मंदिर आहे, इकडं गोविंदाचं मंदिर आहे आणि मधातच बालाजीची बी मूर्ती आहे एक, जी इथं मधात आहे. आणि इकडे हाती आहे इथं आणि इथं कुबेर देवता आहे का कुठला देवता आहे की जे की दोन्ही हातात बनले, मागं पंख आहे अशा प्रकारचे इथं. तर वरी होतं बालाजीचं मंदिर, आता मी खाली आलो. हे रथ इकडं थोडासा जत्रा भरलेली आहे, अशी ह्याच लाईनीनं पूर्ण तिथपर्यंत जत्रा भरलेली आहे, पूर्ण या लाईनीला जत्रा भरलेली आहे. आणि जो हा पलीकडे रस्ता दिसते त्याच रस्त्यानं पूर्ण रथ फिरणार आहे. आणि पलीकडे आता पाणी दिसत नसेल तुम्हाला, संध्याकाळ झाले ना, तर तो थोडं थोडं लाईट चमकत असेल. ही आहे गोदावरी नदी, गोदावरी नदीचा तो पूल. आणि इकडे पण एक पूल आहे जो की रेल्वेचा आहे, तो वरी आहे थोडासा. तर तर आजचा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. खूप जास्त फिरला सकाळपासून, खूप मोठा व्हिडिओ झाला असेल मला वाटतं. याचे दोन पार्ट येतील. जर पहिला पार्ट तुम्ही बघितला नसेल तर तो पण बघा आणि हा दुसरा पार्ट मला वाटतं दोन येतील. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. अं, बालाजीच्या मंदिराचा आता पाया पडून खाली आल्याच्या नंतर आता काय व्हिडिओ काय बनेल नाही, घरी जाऊन झोपणार आहे. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. अं, उद्या सकाळी लवकर यायचे. तर अं, नवीन असताना तर सबस्क्राईब करा. खूप जण येत आहेत आणि मी म्हणल्याप्रमाणे सबस्क्राईब करा नाही तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.